श्री स्वामी समर्थ. मी सविता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. मी तुम्हाला आज असे कोणते दिवस दोन दिवस आहेत ज्या दोन दिवशी नारळ फोडू नये. तर पहिला सोमवार. सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित दिवस आहे आणि नारळातील पाणी जे असतं ते गंगेचं प्रतीक असतं आणि गंगा ही भगवान शंकरांच्या जटेत वास करत असते. म्हणून जर नारळ आपण फोडलं तर भगवान शंकरांना त्याचा त्रास होतो, म्हणून सोमवारी नारळ फोडू नये. आणि अजून एक एकादशीच्या दिवशी एकादशीच्या दिवशी नारळ का फोडू नये? कारण की एकादश ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि एकादशीच्या दिवशी सगळे देव भगवान विष्णूंची उपासना करत असतात. आपणही भगवान विष्णूंचीच उपासना करत असतो एकादशीच्या दिवशी आणि त्या दिवशी जर नारळ फोडला तर भगवान विष्णूंना मारहाण केल्याचे पातक आपल्यावर पडत असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी आणि सोमवारच्या दिवशी कधीही नारळ फोडू नये. जर तुम्हाला माझ ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.